ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूरचे नवे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी स्वीकारला पदभार. लातूर जिल्ह्याचे नवे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी नुकताच पदभार स्वीकारल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत लातूरमधील विविध समस्या जाणून घेतल्या. पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी दिलखुलास चर्चा केली व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध राहणार असल्याचं आश्वासन दिलं.
यावेळी पत्रकारांनी लातूर शहरातील विविध अवैध धंदे, कॉफी शॉपच्या नावाखाली सुरू असलेले अनैतिक प्रकार, रिंग रोड परिसरातील वाढती गुन्हेगारी, शेतरस्त्यांवरील वाद, वाहतुकीची समस्या, लॉजवरील बेकायदेशीर कृत्ये, खुलेआम मटका, गुटखा व देशी दारू विक्री याकडे पोलीस अधीक्षकांचे लक्ष वेधले. यावर तांबे यांनी जे प्रकरणे थेट पोलीस विभागाशी संबंधित आहेत त्यावर तात्काळ कार्यवाही केली जाईल. काही प्रकरणांमध्ये इतर यंत्रणांचीही मदत घेऊन संयुक्त कार्यवाही केली जाईल असं स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी पत्रकारांनी सुचवलेल्या उपाययोजनांवर नक्कीच अंमलबजावणी करण्यात येईल असा विश्वास दिला. लातूर जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नागरिकांचा विश्वास जिंकणं हे आपले प्रमुख ध्येय असल्याचंही ते म्हणाले. MAHANKARYA NEWSसाठी लातूरहून सतीश चंदे.
त्या त्या मुद्द्यांवर त्या त्या विभागांशी पोलीस विभागाकडनं समन्वय साधून ती कारवाईसुद्धा करण्याचे त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न पोलीस विभागाकडनं केले जातील.
सर, लातूर जिल्हा.
या व्यतिरिक्त म्हणजे हे दोन मुद्दे आहेत. एक जे पोलीस विभागाने थेट कारवाई करायची आहे त्याच्यावर कारवाई होतील. दुसरं जे इतर विभागांशी संबंधित आहेत त्यांच्याशी समन्वय साधून ज्या कारवाई करायच्या आहेत किंवा ज्या उपाययोजना राबवायच्या आहेत त्या उपाययोजना त्या ठिकाणी राबवल्या जातील. आणि त्या अनुषंगानं इतर जे काही मुद्दे आहेत किंवा आपण काही क्राईमच्या डिटेल्स किंवा स्टॅटिस्टिक्सविषयी ज्या मुद्दे किंवा काही अडचणी मांडलेल्या आहेत, परंतु मी मगाशीच आपल्याला सांगितलं की मी आज आपल्याला जे बोलवलेलं आहे तर ते आपल्याकडनं मला त्या जाणून घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्या सूचना घ्यायच्या आहेत. आता या बाकी काही मुद्द्यांवर लगेच तात्काळ तुम्हाला माहिती देण्यासाठी माझ्याकडे आता ती माहिती आज पहिलाच दिवस असल्यामुळे उपलब्ध नाही. आपण नेक्स्ट टाईम जेव्हा भेटू त्यावेळेस मग मला सुद्धा जशी तुम्ही तिकडनं मुद्दे सांगताय तसंच मला त्याचं त्या ठिकाणी त्याचं निराकरण किंवा काय करण्यात आलेलं आहे किंवा काय स्टेटस आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन. पुन्हा एकदा परत मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो की इतक्या कमी शॉर्ट नोटीसवर आपण आलात आणि आपलं जे काही फीडबॅक आणि आपलं जे काही माहिती आहे ते ती माहिती आपण द्याल. व्हॉट्सॲप मोबाईलच्या अनुषंगानं यापूर्वी जो आपला लातूर पोलीसचा जो व्हॉट्सॲप नंबर होता तर तो आपला नंबर आहेच आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला अजून काही सिस्टम करायची असेल तर ती आपण करू. पोलीस, पत्रकार, ते बेसिकली पोलीस हे लोकशाहीचा एक पाय पाया आहे, तसंच पत्रकारिता हा दुसरा पाया आहे आणि त्यामुळे आपण एकमेकांचे शत्रू नाही, एकमेकांचे सपोर्ट आहोत. तर त्यामुळे आपण नेहमी आपल्यातले जे रिलेशन आहेत हे रिलेशन्स हे हेल्दीच राहतील आणि हेल्दी राहण्यासाठी दोन्ही बाजूने आपल्याला ते प्रयत्न सातत्यानं करावे लागतील. लातूर पोलीस ते प्र जे संबंध आहेत ते हेल्दी राहण्यासाठी सदैव प्रयत्न करेल.